राज ठिकाणी हर्षल पाटील बोरपाडा यांच्याकडून ऑफर आहे. पाच गुण मिळवणाऱ्या खेळाडूसाठी पाचशे रुपयांचं बक्षीस आहे. त्याला विचारून पाच कसे. या ठिकाणी बोनी मात्र Navtrun karavi संघानं आपली केली, खातं मात्र आपलं उघडलंय आणि आपल्या खात्यामध्ये पहिल्याच चढाईमध्ये तीन गुणांची मात्र त्या ठिकाणी वाढ केली आहे, अर्थात भर घेतली आहे.
इथं उभा राहे. अरे तिथनं ते दोन्ही पंच येतात मध्ये.
अर्थात हे पाचशे रुपयांचं Bajrang beli आपल्यासाठी जे आलेलं बक्षीस आहे हर्षल पाटील यांचं यांच्याकडून पहिले पाच गुण कसेही मिळवा त्या चढाई बहादरानं, मग बोनस असेल, पॉईंट असेल, पहिल्या चढाईमध्ये असेल, दुसऱ्या चढाईमध्ये असेल, पण हायफाय, त्यासाठी हे पाचशे रुपयांचं बक्षीस मात्र आलेलं आहे. गुणांची काउंटिंग मात्र आपल्याला करावी लागेल. पहिले पाच गुण मग कोणत्याही संघासाठी, सॉरी कोणत्याही खेळाडूसाठी बेली संघाच्या. स्वप्नील वेळे थर्ड रेडसाठी या ठिकाणी स्वप्नील वेळे मात्र चढाई करतोय. नक्कीच एक अभ्यासपूर्ण चढाई या ठिकाणी स्वप्नील वेळेच्या माध्यमातून होणार का? गतवर्षीच्या पाच दिवसीय कबड्डी स्पर्धेमध्ये मित्रांनो जी नागाव या ठिकाणी दोनशे साठ संघांमध्ये अव्वल ठरणारा संघ म्हणजे Bajrang beli होता गतवर्षी, आणि नक्कीच अभिमान वाटला पाहिजे आपला आपल्या ह्या बेली संघाचा, कारण दोनशे साठ पासष्ट संघांमध्ये अव्वल होणं मित्रांनो सोपं काम नाहीये. आणि त्यावेळेला आर आर कर्जत हा द्वितीय क्रमांकावर होता, रायवाडी हा तृतीय क्रमांकावर होता. म्हणजे असे संघ मात्र निश्चितपणे त्या ठिकाणी गतवर्षी विजयाची खऱ्या अर्थानं कास धरली होती, विजयास खऱ्या अर्थानं पात्र ठरले होते. महेशचं योगदान देखील चांगलं होतं की मागच्या सामन्यामध्ये जसे महेशने मॅचला यू टर्न खऱ्या अर्थानं आणला होता, तसा जिल्हा चाचणी अजिंक्यपद चाचणीमध्ये देखील महेशने उत्तम भूमिका गतवर्षी देखील आपली मांडली होती.
आता मात्र रोहित चढाईसाठी या ठिकाणी येतोय. चार एक असा गुणफलक इथे मात्र आपल्याला मैदान क्रमांक एक साठी पाहायला मिळतोय. कारण अनेक वेळेला मित्रांनो रायगड जिल्ह्याच्या अजिंक्य चाचणीमध्ये नाव कोरणारा Navtrun karavi संघ आहे. अनेक वेळेला जसं की निश्चितपणे नवजीवन पेझारी संघ असेल, हॅट्रिक मारलेला संघ आहे, तशाच पद्धतीनं आताची मात्र सुंदर संतोष, एक चांगली पकड, एक चांगला टॅकल आपण त्या ठिकाणी पाहिला आणि ह्यासाठीच ही Karavi निश्चितपणे प्रसिद्ध आहे, फेमस आहे. राज पुन्हा एकदा खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी राज करणार का? नक्कीच त्या देखील माहिती आहेत मित्रांनो. असं ज्या वेळेला दोन्ही संघ ज्ञात असतात ना कबड्डीमधील, मग तेव्हा कोणत्याही प्रकारचा वाद न होता संवाद मात्र निश्चितपणे त्या ठिकाणी होत असतो. म्हणून कबड्डी फक्त खेळायची म्हणून खेळायची नसते, आपण प्रामुख्यानं त्यातल्या जी कबड्डीची खोली आहे ही सुद्धा आपण जाणली पाहिजे, ही सुद्धा आपल्याला माहिती पाहिजे. म्हणजे ध्यास आणि अभ्यास, आम्ही नेहमीच सांगतो की सक्सेसफुली मिळण्यासाठी त्याचा ध्यास आणि अभ्यास देखील परिपूर्ण असणं गरजेचं आहे. दोन वरील सामना संपलाय का? दोन वरील सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी होणारा सामना असेल शिवाई बांधण वर्सेस मरीदेवी धेरंड. अर्थात या स्पर्धेतील म्हणजेच दुसऱ्या फेरीतील शेवटचा सामना असेल. तदनंतर मात्र आपण तिसऱ्या फेरीला सुरुवात करणार. ओ हो, ते असं होत आहे कारण मित्रांनो आपण लगेचच मैदानाचा ताबा घ्यायचा आहे. मैदान क्रमांक दोन कडे चला, सामना संपलेला आहे. नूतन म्हसोबा पेझारी वर्सेस शिवशंभो पाटणेश्वर असा खेळ मैदान क्रमांक दोन वर त्या ठिकाणी. ओ हो, आता मात्र आता मात्र नक्कीच त्यांनी हेरलं, आता मात्र नक्कीच त्यांनी पाहिलं आणि नक्कीच तशा पद्धतीचं व्यूहरचना केली आणि राजला मात्र त्या ठिकाणी अडकवलं. म्हणजेच पहिल्या फेरीमध्ये कदाचित पहिल्या चढाईमध्ये राज सुटला असेल, राज कदाचित सेफ राहिला असेल, परंतु आता मात्र बेलीनं देखील, बेली संघानं देखील आपली खऱ्या अर्थानं जी खेळातील जी निपुणता ही मात्र त्यांनी आपल्या समोर मांडली. चालू सामना होता शिवशंभो पाटणेश्वर वर्सेस नूतन म्हसोबा पेझारी. या सामन्यामध्ये शिवशंभो पाटणेश्वर हा संघ पाच गुणांना विजय झाला. विजय संघाचं अभिनंदन, पराभूत संघाचा देखील आभार. एक लकी पॉइंटर म्हणून रोहित नेहमीच आपल्या संघाचा तारणहार ठरत असतो, मात्र आज तशीच भूमिका या ठिकाणी मांडणार का? लक्षात घ्या मित्रांनो, मैदान क्रमांक एक वर चालू सामना Navtrun karavi वर्सेस जय बजरंग बेली. हा सामना संपल्यानंतर पहिला क्वार्टर फायनलचा सामना, थोडंसं बरं वाटलं. पहिली क्वार्टर चौंडेश्वरी कडसुरे वर्सेस ज्ञानेश्वर कोलवे, मैदान क्रमांक एक साठी पहिला क्वार्टर. विजयी संघ बक्षिसाचं पात्र ठरणार. चला मैदान क्रमांक दोन त्या ठिकाणी सुरू करा. दोन्ही संघ उपस्थित झालेले आहेत, हजर झालेले आहेत. बांधण शिवाई बांधण वर्सेस मरीदेवी धेरंड मैदान क्रमांक दोन वर त्या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. सामना सुरू करायला हरकत नाहीये. थोड्याच वेळात या ठिकाणी सुंदर एक दोन तीन चार, खूप चांगला खेळ इथे आपण पाहतोय. चौदा सहा असा गुणफलक आहे. तर अजून काहीसा वेळ मात्र Bajrang beli या संघाकडे आहे. आता देखील स्वप्नील वेळे त्या ठिकाणी वाद होतोय. हरणं जिंकणं यामध्ये निश्चितपणे या ठिकाणी या सामन्यामध्ये होत असते, परंतु आजची कबड्डी स्पर्धा ही आगळी आणि वेगळी आहे. एक प्रतिष्ठेची लढाई आहे मित्रांनो या ठिकाणी. अर्थात एकसष्ट हजार रुपये आहेत.
चला, पहिला क्वार्टर फायनलचा सामना मैदान क्रमांक एक वर या ठिकाणी थोड्याच वेळात आपल्या समोर येईल. चौंडेश्वरी कडसुरे वसत ज्ञानेश्वर कोलवे या दोन संघांमध्ये अर्थात हा सामना खेळला जाईल. प्रयत्नांची पराकाष्ठा मात्र या ठिकाणी केला जाते गोटूच्या माध्यमातून, मात्र यश काही तितकं साथ देत नाहीये. दोनचा सामना सुरू करा कदम सर. मैदान क्रमांक दोन त्या ठिकाणी सुरू करायचं आहे. राज पुन्हा एकदा अतिशय खोलवर त्या ठिकाणी चढाई करून हातानं लातेनं त्या ठिकाणी गोड मात्र राजच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्या संघासाठी घेतला जातात.
झिराटला पण सेम, झिराटला पण सेम मारलेला त्याला गोटूला. दोन वेळा मारलेला परत तिकडे.
सहा सोळा असा गुणफलक आपल्याला पाहायला मिळतोय. समीर पाटील गतवर्षीच्या कुरुळ येथील कबड्डी स्पर्धेमध्ये अंतिम सामन्यामध्ये खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी सोन्याच्या अंगठीचा पात्र खेळाडू म्हणजे समीर पाटील होता. जी कुरुळ या ठिकाणी जी कबड्डी स्पर्धा पार पडली गेली त्या ठिकाणी लेट पण थेट अर्थात हाच त्यांचा बाणा आहे. नेहमीच एक सामाजिक क्षेत्रामध्ये उल्लेखनीय काम करणारं एक आदरणीय तरुणांना नेहमीच खऱ्या अर्थानं प्रोत्साहित करणारं आणि अनेक तरुणाला लाजवणारं एक व्यक्तिमत्व आहे. कामाच्या माध्यमातून आम्ही अनेक वेळेला त्यांना पाहिलेलं आहे. असे आदरणीय पिंट्याशेठ गायकवाड यांचं या ठिकाणी आगमन होत आहे. मी त्यांना विनंती करणार आहे, अर्थात आपण व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचं आहे, कारण निश्चितपणे आपण सोशल मीडियावर देखील पाहिलं असेल, आज सोनियाचा दिनू असे आनंदाचा धनू, कारण एक दुग्ध शर्करा योग अशासाठी म्हणेन आज त्यांचा वाढदिवस देखील आहे. आज म्हणजे काल, परंतु आजची रात्र मात्र संपलेली नाहीये, म्हणजे आपला वाढदिवस अजून देखील लागू आहे. आणि अशा पिंट्याशेठ गायकवाड यांचं या ठिकाणी अर्थात आम्ही मंडळाच्या वतीनं शाब्दिक सुमनानं हार्दिक हार्दिक स्वागत मात्र या ठिकाणी करत आहोत. आपण असं नसतं व्हायचं, आपण बसून मात्र त्या ठिकाणी घ्यायचं आहे. एक वेगळ्या उमेदीनं आपली काम करण्याची पद्धती मात्र एक वेगळी आहे पिंट्याशेठ गायकवाड यांची. मग विविध स्पर्धांचं देखील आयोजन त्यांच्या माध्यमातून होत आहे. जवळपास बैलगाड्यांचं देखील आयोजन ते करत असतात. आणि आता मला वाटतं एक असे अनेक कार्यक्रम अर्थात त्यांच्या जन्मदिनाच्या निमित्तानं होत असतात किंवा वेगवेगळ्या उपक्रमांच्या माध्यमातून होत असतात. आणि आज देखील या कबड्डी स्पर्धेसाठी शुभ आशीर्वाद देण्यासाठी ते आलेले आहेत आणि त्यांना देखील आम्ही या ठिकाणी सन्मानित करतोय. ओ हो, आराम से. स्वर्गीय प्रवीण कदम चषक दोन हजार चौ तेवीस या ठिकाणी संपन्न होतोय. या कबड्डी स्पर्धेचं आयोजन मात्र सिद्धिविनायक क्रीडा मंडळाच्या माध्यमातून या ठिकाणी केला जातोय आणि कबड्डी स्पर्धा स्पॉन्सर मात्र निश्चितपणे या ठिकाणी कबड्डी स्पर्धेसाठी एक मोठं योगदान हे आदरणीय दिलीप शेठ भोईर आता छोटम शेठ यांच्याकडून करण्यात आलेलं आहे. प्रथम क्रमांकासाठीचं एकसष्ट हजार रुपये, द्वितीय क्रमांकासाठीचं एक्केचाळीस हजार रुपये, तृतीय क्रमांकासाठीचं एकतीस हजार रुपये, चतुर्थ क्रमांकासाठीचं एकतीस हजार रुपये अर्थात दिलीप शेठ भोईर यांच्याकडून या स्पर्धेसाठी देण्यात आलेलं आहे. प्रथम क्रमांक, द्वितीय क्रमांक, तृतीय क्रमांक, चतुर्थ क्रमांकासाठी जो चषक आहे हा अर्थात श्रीमती प्रेरणा कदम यांच्याकडून देण्यात आलेला आहे. सर्वोत्कृष्ट खेळाडू, उत्कृष्ट पकड, उत्कृष्ट चढाई, उत्कृष्ट या ठिकाणी आणि पब्लिक हिरो यासाठी रत्नेश कदम यांच्याकडून या ठिकाणी चषक देण्यात आलेले आहेत. आणि अनंत मुलुस्कर यांच्याकडून पब्लिक हिरोसाठी रोख दोन हजार रुपये देण्यात आलेले आहेत. अशी ही आगळी आणि वेगळी स्पर्धा, एक मोठी हाय व्होल्टेज कबड्डी स्पर्धा मात्र आज आपण या ठिकाणी पाहतोय. पहिला क्वार्टर फायनलचा सामना चौंडेश्वरी कडसुरे वर्सेस ज्ञानेश्वर कोलवे या दोन संघांमध्ये मैदान क्रमांक एक वर होईल. दोनही संघांना मात्र तयार राहायचं आहे. चौंडेश्वरी कडसुरे वर्सेस ज्ञानेश्वर कोलवे आपण मैदान क्रमांक एक साठी तयार राहायचं आहे. आणि दोन वरील चालू सामना संपल्यानंतर आपल्याला दोन साठी पण द्यायचं ना क्वार्टर फायनलचा, हा द्यायचा ना. आणि मैदान क्रमांक दोन वर यापुढे होणारा क्वार्टर फायनलचा दुसरा सामना शिवशंभो पाटणेश्वर वर्सेस मातृछाया कुर्डूस. आपण मैदान क्रमांक दोन साठी तयार राहायचं आहे. शिवशंभो पाटणेश्वर वर्सेस मातृछाया कुर्डूस मैदान क्रमांक दोन साठी तयार राहा. चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला खेळायचा आहे हा क्वार्टर फायनलचा दुसरा सामना. आपण देखील तयार राहा. ऋत्विक मात्र किती गुण घेतोय? तीन गुण. धैरण संघाचा आधारस्तंभ.
क्या बात है. वेळेत बोंगा देखील वाजवत चला. मैदानाच्या बाहेर पंचांना आउट दिला ना, विषय संपलाय. आता पुढे काय? शेवटची तीन मिनिटे.
त्यांच्या दोन थर्ड येतील. एक दोन पॉईंटची रेड भेटली ना तरी पण जिंकल. मारला.
या ठिकाणी आजच्या कबड्डी स्पर्धेला शुभाशीर्वाद देण्यासाठी आलेले, अर्थात एक युवा नेतृत्व म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं असे आदरणीय पिंट्याशेठ गायकवाड यांचा मंडळाच्या वतीनं या ठिकाणी सन्मान करण्यात येत आहे. मी मनीष कदम आपणास विनंती करणार आहे, आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी पिंट्याशेठ गायकवाड यांना सन्मानित करायचं आहे.
थर्ड रेडला घ्या.
अर्थात त्यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचं या ठिकाणी स्वागत मात्र करायचं आहे. मनीष कदम आपल्या शुभ हस्ते.
पॉईंट कशाला पाहिजे?
मित्रांनो, आपले हात केवळ घेण्यासाठी नसून ते देण्यासाठी असतात, याची ज्वलंत उदाहरण अनेक वेळेला पिंट्याशेठ गायकवाड यांच्या माध्यमातून अनेक वेळेला आपल्या आपण पाहिलेलं आहे. पुढील संघ मैदान क्रमांक एक साठी आपण तयार राहायचं आहे. मैदान क्रमांक एक साठी चौंडेश्वरी कडसुरे वसत ज्ञानेश्वर कोलवे आपण मैदान क्रमांक एक साठी तयार राहा. तर मैदान क्रमांक दोन साठी शिवशंभू पाटणेश्वर वसत मातृछाया कुरडूस आपण दोन साठी तयार राहायचं आहे. तिकडे मात्र राज जंगम. शेवटचं मिनिट आहे, लास्ट.
दोन्ही पण हो. तिन्ही पण तिन्ही पण तिन्ही पण.
<laughs> सतरा एकवीस काही होऊ शकतंय बघा.
मार. राजलाच मार.
पुन्हा एकदा गोटू. आता मात्र हृदयामध्ये धडधड वाढते आणि.